स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच सोळा जूनला आपण पाहणार आहोत की जीवाला लवकर बरं वाटावं म्हणून नंदिनी खूप प्रयत्न करत असते. वटपौर्णिमेसाठी वडाची पूजा करायला जाताना तिच्या पायाला काच लागते आणि पायातून रक्त वाहत असताना देखील नंदिनी वडाची मनोभावे पूजा करते. तर इकडे मानिनी जीवाला शुद्धीत आणण्यासाठी प्रयत्न करत असते आणि अखेर जीवा शुद्धीवर येतो. नंदिनीच्या हातातील घड्याळाचा आवाज येताच तिच्याही लक्षात येतं की जीवाला आता शुद्ध आली. जीवा हे बघ, आई इथे आहे, बाळा डोळे उघड असं मानिनी म्हणताच जीवा म्हणतो की नंदिनी, नंदिनी कुठे? मानिनी नंदिनीला लगेच फोन करून ही आनंदाची बातमी देते. नंदिनी घरी आल्यावर पायाला काच लागली हे समजताच मानिनी टेन्शनमध्ये येते. आई तुम्ही का रडताय? मी तुम्हाला दुखावलं आहे का? काय झालंय? यावर मानिनी नंदिनीची माफी मागते. खरंच चुकलं माझं नंदिनी, जीवाला त्या अवस्थेत पाहिलं आणि सगळा राग तुझ्यावर काढला. यानंतर मानिनी सांगते की जीवाला ताप येतो तेव्हा मला खूप घाबरायला होतं, मी पूर्णपणे खचून जाते. यावर नंदिनी मानिनीची समजूत काढते. तर इकडे Kavya आणि पार्थ वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आलेले असतात. काव्याने स्वतःहून न सांगता वटपौर्णिमेला तयार होणं, साडी नेसून येणं हे सगळं पाहून पार्थ पूर्णपणे काव्यामध्ये हरवून जातो. तिला पूजेसाठी तो मदत करतो. खरंच पार्थ, या वडाच्या पूजेला अर्थ आहे का असं Kavya विचारताच यावर पार्थ म्हणतो की वडाला फेरे फक्त स्त्रियांनीच का मारावे, आपण दोघेही मिळून मारूच शकतो ना. असं बोलता बोलता म्हणत पार्थ आणि Kavya हातात धागा धरत वडाचे सात फेरे पूर्ण कधी करतात हे त्यांच्याही लक्षात येत नाही. ते एकमेकांच्या बोलण्यात खूप मग्न होतात आणि वडाचे फेरे पूर्ण करतात. जीवाने शुद्धीवर आल्यावर पहिलं तुझंच नाव घेतलं असं म्हणत मानिनी स्वतःहून नंदिनीला जीवाकडे घेऊन जाते. खोलीत आल्यावर नंदिनी जीवाची विचारपूस करते. यानंतर जीवाला अचानक फार्म हाऊसवरील तो प्रकार आठवतो. तो पटकन घाबरतो. यावर नंदिनी म्हणते की जीवा, मला सगळं समजलंय. नंदिनी असं बोलता जीवा घाबरतो. त्यामुळे आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की जीवा हे सगळं तुम्ही काव्यामुळेच केलंय ना असं नंदिनी रागात जीवाला विचारते. त्यामुळे आता मालिकेच्या येणाऱ्या भागात नंदिनी काव्याला जाब विचारेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेतील हा ट्विस्ट तुम्हाला आवडतोय का आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.